Good morning guys.
Good morning. आज गुढीपाडवा आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण, आमच्या दोघांकडून.
आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही आत्ता गुढी उभा करतोय. ॲक्च्युली 7 वाजताच करायची होती, पण ऋतुजाला आवरायला नेहमीप्रमाणेच वेळ झालाय.
मी कधीची आवरून बसली.
होय होय, ते दादा फुटेज नाही माझ्याकडे, नाही तर दाखवलं असतं कोणाला किती वेळ लागलाय ते.
हा हा.
काय चाललंय मग आता?
तयारी.
झाली म्हणलीस ना तयारी?
ताट बनवलेलं मी, खरं म्हणलं थोडंसं सजावट करावी. हे बघा, आपल्या बागेतलं किती छान फुल आले गुलाबाचं.
सगळं आपल्या बागेतलीच फुलं आहे.
येस.
तयारी झाली म्हणलेली बरं का, आणि आत्ता अजून तयारीच चालू आहे.
एक्स्ट्रा तयारी.
मी तर कवापासून आवरून बसले.
थोडी मदत करा ना मग.
हे काय मदतच करायला लागलोय मी व्लॉग करायला. <laughs> ह्यावेळी लॉंग विकेंड होता आणि पाडवा पण होता, त्यामुळे घरी आलो आहे आम्ही. आणि मी मगापासून आवरून बसलो आहे आणि हिचं बघा अजून आवरण झाले.
झालं आता, होत आलंय.
ही बघा मम्मी आवरून बसल्या, मस्त दिसायला लागल्या जुनी साडी घालून.
आणि हे आता आरतीचं ताट आम्ही तयार केलंय. आता गुढी उभा करायची. हे बघा, प्रीतम कधी नव्हे ते काम करताना दिसतंय.
हे बोलायला नव्हतं सांगितलं मी तुला. मला म्हणलेस की काम करायला लागले हे दाखवतो आणि
खरं बोलणं काय गुन्हा आहे का?
म्हणून तुला मी गुळ खायला दिला होता मगाशी, कळलं का दिलाय गुळ मला विचारलंस ना त्याचं हेच कारण.
मीच तुम्हाला दिलेलं, खोटं नका सांगू.
फुटेज नसल्यामुळे लय प्रॉब्लेम होते, कोण खरं बोलते आणि खोटं खोटं बोलते दाखवायला.
हा हा हा. ही बघा आमची गुढी.
मैं कैसा लग रहा हूँ?
अच्छा.
सच बोला या झूठ?
झूट. आमच्या झाडाला आंबे बघा किती लागले.
घराला?
झाडाला.
झाडाला.
आंबे झाडालाच लागतात, घराला थोडं.
तू घराला म्हणलीस, आमच्या घराला आंबे बघा किती लागले.
काही ऐकू येतं तुम्हाला. नीट नीट लक्ष द्या गुढीकडं. हार घालायचाच राहिलेला.
आज गुढीपाडवा आहे हे तर तुम्हाला माहितीच झाले. आता आम्ही देवाला निघालोय, मस्त वर्षाची छान सुरुवात करूया म्हणून.
हो, आमचा इथला तासगावचा गणपती फेमस आहे. हे आमचं तासगावचं सुप्रसिद्ध गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
A few moments later.
मस्त आज आता पुरणपोळी खाल्ली आहे, जेवलो आहे आणि आता आम्ही निघालो आहे गावाकडं. गावाकडे घराचं बांधकाम चालू आहे, तर आता तिकडे बघून येणार आहोत जाऊन कसं चाललंय ते. आता आम्ही आलो आहे आमच्या गावाकडच्या घरी, ज्याचं आता नवीन बांधकाम चालू आहे. काय काय म्हणताय?
घर बघायला लागलो.
कसं वाटतंय मग?
मी आलतो तेव्हा काहीच बांधकाम झालं नव्हतं, आता झाले.
मी तर पहिल्यांदाच आली. तर आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.